टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हां, बोला ना सचिन दादा.
हां, नाव काय म्हणलं तुमचं?
सुरेश आंधळे.
सुरेश आंधळे.
हो.
कुठून बोलताय तुम्ही?
नाशिक लासलगाव.
बरं, काय विषय?
विषय असा आहे, आपण लग्न केलेलं आहे ना, तर बीडची मुलगी मला, आनंदगाव बीड.
बरं, तुम्ही काय करताय?
मी होमगार्ड आणि शेती दोन्ही पण करतो.
बरं, समोरची मुलगी काय करते?
शेती काही नाही, हाऊसवाईफच आहे.
हो, बरं, हां.
तर आमचं लग्नाला 2 वर्ष झाले लग्न होऊन.
बरं, हां, 2 वर्ष.
आणि आम्ही पैसे देऊन मुलगी करून आणलेली असं.
पैसे देऊन मुलगी करून बरं, हां.
मुलगी करून आणलेली. आम्हाला त्या मुलीचे आपण 2 लाख रुपये दिले.
2 लाख रुपये कशाचे?
मुलीचे लग्न केलं ना, तेव्हा मुलीचे आपण पैसे मागितले तर पैसे दिले आम्ही असं.
बरं, हां.
तर मुलगी 2 वर्ष आमच्याकडे होती.
हं.
तर आता 5-6 महिन्यापूर्वी मुलगी गेली माहेर तिच्या वडिलांकडे रागाला निघून.
बरं, लग्नाला किती वर्ष झाले?
2 वर्ष झाले.
लग्न कुठं केलं?
आनंदगाव शिरूर.
तुम्ही स्वतः केलं खर्च करून?
हो.
बर.
बरं, मग ते आम्ही लग्न केलं, मग 2 वर्ष राहिली आमच्या का.
बर.
बरं, मुलगी गेली मग वडिलांकडे निघून रागा रागा.
हं.
मग वडील ते गेले कारखाने कुठं, सातारा कारखाने होते ना.
हं, हं.
तर वडिलांचं म्हणजे सासू सासऱ्याचं भांडण झालं वाटतं, कशावरून वाटतं. मुलगी मग 2 महिने कुठं दाजी होती ना.
हं, हं.
त्या म्हणजे वडिलांना सातारा कारखाने होती आणि मुलगी तर दाजी गेले कारखाने सर, काहीतरी ट्रिप त्यांची मोठी गाडी ट्रिप वाटतं ना.
हं, हं.
मग ते गेले साताऱ्याला, मुलगी आणली त्यांच्या का पाहुणी म्हणून 2 एक महिने ठेवली त्यांच्या का.
हं, हं.
तर त्यांचं त्यांचं भांडण झालं सासू सासऱ्याचं.
हं, हं.
सासूबाई कुठं आली तसं साडू म्हणजे त्या दाजी का आली, 8 दिवस राहिली सासूबाई.
हं, हं.
त्या सासूबाईने त्या माझी फॅमिली त्या माझ्या बायकोला फॅमिलीला त्या पोराला घेऊन ते नागरोजे म्हणून पाहुणे इथं का बोलू नागरगोजे त्यांच्याकडे गेले.
हं, हं.
ते 2 दिवस राहिले.
हं.
2 दिवस राहिले, मग त्यांच्या काय कोणत्या नातेवाईकाचा मुलगा वाटतं, त्याची बायको पळून जायला वाटतं गरजे म्हणून.
हं. हं.
ते हडसरला राहायला वाटतं गरजे म्हणून. तर त्यांच्या का मुलगा त्यांचे कसं चांगली बाबा, तर माणसाचा अध्यक्ष वाटतं थोडा, काय चांगले पैसे चांगले बंगले बिंगले फ्लॅट वाटतं 2-3. त्यांनी काहीतरी आम्ही दाखवलं वाटतं मुलीच्या आईला नागरगोजेनं.
हं, हं.
मग तसे ते बेपत्ता आहे, तसे त्या गायबाचे त्याचा त्यांना पत्ताच लागून द्यायना ते समोरचे पाहुणे नागरगोजे.
हं, हं.
असा विषय. मग आम्ही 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 पोलीस स्टेशनला गेलो तर आम्हाला म्हणे तुम्ही तुमची आम्ही केस करतो, कारण मुलीचं अजून आठवण आहे ना, तर मग आम्ही तुमच्यावर केस करतो असं तसं आम्हाला धमकी बदली तिने असं.
म्हणजे बायको तुझं नेमकं मला मुद्दा समजा मित्रा.
माझा मुद्दा असा आहे, माझी फॅमिलीला राग भरून राहिली.
म्हणजे लग्न झालं, लग्न होऊन 2 वर्ष झालं, बरोबर?
हो.
मुलं किती?
मुलं नाही, पोरसोर काही नाही.
मुलं नाही?
नाही, मुलं नाही.
बर, मुलं नाही का?
दोन वर्ष राहिली, मग 2 वर्ष राहिली ती आणि मग नंतर गेली वडिलांकडे राग राग भरून.
बर, हां.
मग वडिलांनी नेली कारखान्यावर साताऱ्याला. मग तिथं होती, तिथं दाजी नाही का सचिन जावे म्हणून, तिथं दाजीनं आणली, 2 महिने ठेवली त्यांचे पैसे स्वतः पैसे पाहुणे म्हणून.
बर. हं, हं, हं,
मग दोघं सास म्हणजे त्यांच्या आईवडिलांचं भांडण झालं, म्हणजे बायकोच्या आईवडिलांचं भांडण झालं. आई आली राग राग भरून, कुठं आली कारखाना इकडं आली, मग दाजी का आली, 8 दिवस राहिली.
हं,
त्यांचं काय कॉन्टॅक्ट झालं ते समाजच्या पाहुण्यासोबत. मग ते म्हणे मी आले म्हणते पाहुण्याला भेटून, कोणत्या त्यांच्या कोणते नाते ना लोन का बोलू नागागोचे
हं, हं,
त्यांचे काय ते मावशी कोणती लागते तिथं तिथं जाऊन येते म्हणे. मग गेले तसे तिथे तिथं आलेच नाही डबल. तिथं 2 दिवस थांबले.
हं, हं.
तिथून ते बेपत्ता तसे ते बेपत्ता ते पत्ताच लागून द्या समाजचे पाहुणे. ते म्हणते आमच्याकडून 2 दिवस होते निघून गेले, आम्ही पैसे पण दिले आणि ते आमच्याकडनं आम्हाला माहिती कुठे गेले. सांग समजा पत्ताच सांगेन असं समज नागरगोजे.
नागरगोजे कोण आहे?
त्यांचा नातेवाईक आहे, मावशीचं नवरा आहे त्यांचा.
हं, हं. बर.
थोडं मावशीचं काय ते नातेवाईक आहे, ते रिलेटिव्ह आहे. आणि त्यांचा काहीतरी एक त्यांचा कोण पुतण्या कोणतरी नवरदेव आहे, त्याची बायको पळून जायली.
हं, हं.
तेव्हा बायको पळून जाईल, त्यांच्याकडे फ्लॅट वाटतं, बंगले बिंगले. त्यांनी मग त्या मुलीच्या आईला आमिष दाखवून आणि ते काय
हं, हं. बर. हॅलो,
मुली, हां बोला ना.
काय म्हणले समोर आणखी ना?
ते मग नाही, मुलीचं वय 18 कंप्लीट नाही असं.
हो, 18 कंप्लीट नाही बोलतोय तू, बरोबर आहे.
काय म्हणत्या?
तू 18 कंप्लीट नाही म्हणून सांगतोय ना?
हां, आठ नाही मला माहिती आहे, म्हणजे आधार कार्ड तिथं माझे काही ना आधार कार्ड ते अजून 18 कंप्लीट नाही मला माहिती आहे ना.
अरे तुझे नेमकं मला मुद्दाच समजा, तू काय बोलतोय नेमकं, तुला मदत काय पाहिजे तेच मला समजेना.
मग तर असं सर ते बेपत्ता झालं, आम्हाला फक्त सापडलं माझं करावं असं विषय सर समोरच्याला विचारा फक्त मी.
तुझ्यापासून 2 वर्ष तुझ्यापाशी नांदली आणि तुला न सांगता त्याच्या घरी गेली, बरोबर?
हां, मामा गेली मामा.
बर बर, तुझ्या सासऱ्या म्हणजे सासऱ्याच्या घरी गेली, बरोबर? हॅलो, नेटवर्कमध्ये येऊन बोल रे दाद्या. हॅलो.
हां, आता येतोय का?
हां, कुठं म्हणजे तुझ्या सासरवाडीला गेली, बरोबर?
हो.
तिथून मग कुठे गेली तिनं?
ते कारखाना साताऱ्याला.
कुठल्या कारखान्यावर? साताऱ्याला.
सातारा.
कशाला?
ते ऊसतोडी काम काय म्हणजे ऊसतोड करते तिचे आईबाप, ती संग घेऊन गेले तिच्या त्यांच्यासोबत असं.
कोणी घेऊन गेलं?
तिच्या आईबाप तिला घेऊन गेले सोबत असं.
कोण घेऊन गेलं?
तिच्या आईबाप, तिच्या आईबाप, मुलीच्या आईबाप.
आई बाप घेऊन गेलं. तुला मुलं नाहीत का?
हां हां.
तुला मुलं नाहीत, 2 वर्ष झालं.
नाही नाही, मुलं नाही. मी बाहेर होतो 2 दिवस शिकायला, बाहेर पोलीस भरती करतो नाशिकला शिकायला होतो मी.
लग्न लग्न होऊन सुद्धा तू बाहेर शिकायला होतास.
हो सर, 2 वर्ष.
बर, हां.
तर मग मग ती घेऊन गेली मुलगी. मग ती मुलीच्या दाजी ना तो सचिन जायभाये म्हणून, ते मग कारखान्यात गेले सर, काय ती ट्रिप होती, मग त्यांना घेऊन आली ती पाहुणी म्हणून बुवा असं, चाल बाबा माझ्या का असं कारखाना राव असं.
हम्म,
मग त्यांनी आणली, 2 महिने होते त्यांच्या सचिन जायभाये का
हम्म,
त्यांच्या होती. मग मुलीचं बापाचं आईचं भांडण झालं दोघांचं काहीतरी.
हम्म, हम्म,
मुलीची आई रागा रागा भरून कुठं आली, इकडं आली साडू म्हणजे तिच्या दाजी का आली.
हम्म,
8 दिवस राहिली.
8 दिवसानंतर ते पाहुणे गेले नागरगोजे का 2 दिवस राहिले, तिथून गाड्या गायब झाली, त्याची पत्ताच लागून द्यायला समोरचे पाहुणे नागरगोजे. असा विषय. आम्ही ते त्यांचे गेलो का चौकीमध्ये पण फोन पण गेला पोलीस स्टेशनला वरून. ते म्हणे त्याला थांबून धरा, माझं म्हणजे मला थांबून धरा, असं तसं मला मध्ये तुमचे ते केस दाखल करतो असं तसं मला म्हणे.
बर.
आम्ही त्यांच्या
आता मला सांग, तिथं ऊस तोडला गेलं तुला न सांगता तुझ्यापासून किती दिवस झाले गेले तिकडे ते?
ती 4-5 महिने झाले.
4-5 महिने. बर, तिथून ऊस तोडीला गेले. बर, मग ऊस तोडून तिथं कुठे गायब झाली?
हो. दाजी गेली, दाजी का तिच्यात सचिन जावा आहे का
तुझ्या सचिन साहेब आहे म्हणजे त्याच्या दाजीकडे.
तिचा दाजी राहतो निगडी पुणे.
बर. बर, मग तिथून कुठे गेली?
हा म्हणजे हा बरोबर. तर ते का बोलवायला तिथं ते एक पाहुणे त्यांच्या गेले, ते आई तिचा आई ती पोर आणि तिचा ते मा मेवना तिघं जण गेली ती पाहुण्याचं का बोलवायला नागरगोजे.
बर, मग आता तू कुठं फोन वगैरे लागत नाही का बायकोच तुझ्या?
नाही त्यांना कॉन्टॅक्ट काही काहीच होऊन नाही, नाही काहीच कॉन्टॅक्ट होऊन नाही, फोनच नाही.
मग तुझ्या बायकोचं नाव काय?
ते नागर हॅलो.
नेटवर्कमध्ये बोला, आवाज येत नाही.
हा ते नागरगोजे नाही सर, नागरगोजे.
तू नेटवर्कमध्ये ये दाद्या.
हॅलो. हा येतो सर आवाज आता.
हां.
ते नागरगोजे नाही सर, नागरगोजे ते त्यांनी लपून ठेवली, ती पत्ता लावून द्यायना असं कुठेतरी लपून ठेवली, त्यांना माहिती आहे नाही की कुठे आहे, सांगून द्यायना नाही की कुठे काय सांगितलं नाही की आम्हाला असं असा विषय सर. आम्ही त्यांना बोललो तर ते म्हणजे आम्ही तुम्हाला कंप्लीट करू, असं करू तसं करू. आम्ही चौकीला पण गेलो होतो, चौकी पोलिसांना फोन केला, ते म्हणे थांबून धरा त्यांच्यावर केस करतो मी आमच्या घरी येऊन गेले मा पिछा करते असं तसं असं. मग आम्ही घाबरलो कारण पोलीस आठवण आहे ना असा विषय ना.
बर.
मग त्यांनी कोणी नेमकी गायब केली काही समजा नाही ना, असं कुठं गायब केली काही पत्ताच लागून देणार ते.
मग मोबाईल वगैरे नाही का तुझ्या बायकोकडं?
नाही नाही मोबाईल नाही.
मग तुझ्या सासू सासऱ्याला विचारायचं कुठे आहे माझी बायको म्हणून.
नाही ना सासरा आहे, सासूच घेऊन गेली असं. ते ते त्या साडू बोलतो मी, त्या दाजीचा नंबर देऊ तुम्हाला, त्यांच्यासोबत बोला तुम्ही सगळं, तुम्ही ते सांगतील तुम्हाला ते असं.
बर, काय विचारू तुझ्या दाजीला? दाजीचं नाव काय?
सचिन जाब आहे.
सचिन साहेब. आणि तुझ्या बायकोचं नाव
प्रिया विघ्ने, प्रिया काकासाहेब विघ्ने, प्रिया काकासाहेब विघ्ने,
काय? सावकाश बोल रे, काय बोलतोय की तू?
प्रिया काकासाहेब विघ्ने.
प्रिया काकासाहेब इंगणे. काकासाहेब इंगणे कोणाचं? तुझ्या सासऱ्याचं नाव का?
हो बरोबर बरोबर.
आणि तुझं?
माझं सुरेश आंधळे.
सुरेश आंधळे. मग तुझं आडनाव का बरं लावलं नाही तुझ्या बायकोला?
ते आधार कार्ड अपडेट केलं नाही ना अजून सर, असा विषय झाला ना.
आधार कार्ड पण काढलं नाही तू?
आधार कार्ड काढले पण नाव लावले गेलं नाही ना, असं ना मला करू करू म्हणते न केलं तर ते लक्षात राहील नाही करायचं असं.
बर.
पण त्यांचा नंबर देऊ तुम्हाला मी.
कोणाचं?
सचिन जायबायचा नंबर, साडूचा आमचा नंबर.
सचिन साहेबायचं का? काय विचारू त्यांना मी?
हा त्यांना म्हणते मुलगी त्यांच्यापासून किती दिवस झाली गायब होऊन आणि तुमच्यापासून कोणाकडे गेली, त्यांचा काही नंबर आहे का, तुम्ही त्यांना पण कॉन्टॅक्ट करा असं.
आता मी तुझ्यावर कसं भरोसा ठेवू की तुझीच बायको आहे म्हणते?
नाही मागे व्हिडिओ फोटो शूट व्हिडिओ शूटिंग लागण्याची फोटो आहे माझ्याकडे दोघांचे आमचे.
बर.
ते ते हॅलो सर आहे का ना, ते पण सांगतील सचिन जावे आमचं लग्न वगैरे त्यांना सगळं माहिती असं, तुम्ही ते पण सांग त्यांच्या पण तुम्ही त्यांच्या संग पण बोलून घ्या असं.
बर,
लावा पण तुम्हाला नंबर सांगू का?
सांग नंबर सचिन साहेब. काय नाव म्हणलं तुझं?
काय म्हणतो सर?
नाव काय म्हणलं तुझ्या तुझ्या साडूबाईचं?
सासूबाईचं का साडाचं?
साडूचं तुझ्या रे.
सचिन जाधव आहे.
सचिन साहेब आहे का?
हां.
साहेब बोलतोय का?
हो हो.
मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हां, बोला की सर.
माझ्याकडे कंप्लीट आले.
हो हो.
सुरेश आंधळे.
हो.
त्यांच्या बायकोचं काहीतरी विषय म्हणजे तुमच्याकडे तुमचं सासू साडू आहे का तो सुरेश आंधळे?
हां, साडू साडू.
बरं, त्यांची बायको तुमच्याकडे आले होते म्हणते, तिथून काही काय म्हणतात, काय विषय?
साहेब काय आहे, माझ्याकडे होती बरेच 2 महिने होती.
बर बर
हॅलो. हां, तर 2 महिन्यानंतर त्यांना बी माहीत होतं माझ्याकडे आहे म्हणून.
बर.
हां, आणि 2 महिन्यानंतर ते तिची आई आली आणि तिची आई कारखाना येऊन घेऊन गेली.
बर
घेऊन गेली काळ लोणी काळभोरला पुण्यामध्ये.
बर
हां, मी निगडीला राहतो पुण्यामध्ये.
बर.
तर तिथून घेऊन गेले.
कोणी तिची आई घेऊन गेली तुमच्यापासून?
हां हां, घेऊन गेले. मी फोन केला आंधळे पाहुण्याला आणि त्यांना सांगितलं की ते इथून घेऊन गेली म्हणलं, आता पुढली जिम्मेदारी तुमची म्हणलं.
हं, हं, हं.
आता तुम्हाला काय करायचं आहे?
त्यावेळेस घेऊन जाताना तुम्ही फोन केलाय का तुमच्या साडूबाला तुम्ही?
हां, केला ना.
केलंय का?
हां, वाटलं तर कॉम्परला घेतलं तरी चालेल.
बरं ठीक आहे, काय हरकत नाही. आता मग ते गायब आहे म्हणतात, काय विषय? मग तुम्ही तुमच्या सासरवडीला फोन लावून विचारलो का आहे का नाही तिकडे?
काय आहे माहिती का, जी काळभोरला गेले तर तिथून त्यांना समोरच्या पार्टीकडे गेले तर त्या समोरच्या पार्टीने समोर ते म्हणजे आमच्यापाशी नाही आहे.
हं. कोणी समोरची पार्टी? तुमचे सासरे?
पाहुणे आहेत त्यांचे, सासरे नाही, सासऱ्याची बायको म्हणजे सासू सकट नाही आणि एक मुलगा आणि मेवणी सकट नाही.
आता मला सांगा, आता इकडं पण लग्न केलं म्हणतात तुमचे साडभाऊ, का तुमच्या साडभाऊला सोडून दुसरीकडेच गेले का बघा?
हं.
त्याच्या अगोदर
दुसरीकडे गेले पण लग्न झालं हे अजून कुणाला कन्फर्म माहीत नाही. असं म्हणून जमणार नाही लग्न झालंय म्हणून, झालंय का नाही हे अजून कन्फर्म नाही, कारण त्यांचा पत्ताच लागला नाही अजून.
कोणाचं लग्न झालं का नाही?
मुलीचं दुसरीकडे.
दुसरीकडे. पण सुरेश आंधळेसोबत लग्न झाले ना अगोदर?
हो, हा झालं झालं. 2 वर्ष राहिली ना मुलगी तिथं.
तेच म्हणतोय, तुम्ही पहिला अगोदर चौकशी करा. हेच गोष्टी तुमच्यावर घडली तर कसं होईल?
नाही बरोबर, तुम्ही म्हणतात ते बरोबर आहे, पण आपण असं नाही ऐका ना.
हे असे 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 गरीब लोकांसोबत होऊ नये त्यासाठी म्हणतोय, ऐकून घ्या.
हो.
आज त्यांच्यासोबत झाले तर उद्या तुमच्यासोबत होऊ शकते. यासाठी काय करायचं आपण? आपण प्रामाणिक एक चांगल्या गोष्टीने त्यांना मदत करण्याचं बघा. तुमच्याकडे काय होते काय नाही माहिती कळा तुम्ही तुमच्या सुरेश आंधळेला कळवा, तुम्ही साडभाऊला तुमच्या.
हं, हं.
हम्म.
नाही ऐका ना, जेव्हा माझ्याकडे होती का तेव्हा आंधळेला मी फोन केला, माझ्याकडे आली म्हणून, आणि जर तुम्ही जर तिच्या आईवडिलाला म्हणतात, हॅलो, त्यांच्या आईवडिलाला जर तुम्ही म्हणतात की मला घेऊन जायचे आणि ती म्हणती जायचंय, ती बिनधास्त घेऊन जा म्हणलं माझ्यापासून.
बर बर.
ते काय म्हणले राहून द्या तुमच्यापाशी, काय हरकत नाही, जेव्हा न्यायची कारखाना आले घेऊन जातो.
हम्म,
ते बी विषय झालेला आहे. पण ती काय त्या टायमाला बी काय म्हणायची, ती फोन का लावायचं त्या टायमाला ती काय म्हणते मला जायचं नाही. स्वतः त्याच्या तोंडावर म्हणली, ते समोर आला बी होता बऱ्याच वेळेस तरी बी नाही म्हणली होती त्या टायमाला. आता एक रील कारण असं झालं की ती अजून पताच नाही, ते गेलेत कुठं ह्याचा मेळ नाही सध्या, असं हे विषय झालेला आहे. आणि त्यांचा फोन बी आला होता मला आणि तुमचं नाव बी सांगितलं होतं मला आंधळे.
हम्म.
हां, आणि त्यांना घेऊन मी सापड्यासाठी फिरलो बी.
बरं बरं बरं. मग आता काय?
त्या समोरच्या पार्टीकडे गेलो तर समोरच्या पार्टी काय म्हणली माहिती का, तुमच्या आमच्या मुली आहेत घरी, तुमच्या केस बीस टाकतो आणि तुम्ही घरीच कसं काय आले. तर ठीक आहे, मग त्याच्यावर आपण विषय सोडून दिला. पाहुण्याला घेऊन गेलो मी. सासऱ्याला सकट घेऊन गेलो, सासरे सकट होते माझ्या संग.
बरं ठीक आहे. मग आता ह्याच्यामध्ये कसं काढायचं सुरेश आंधळेचं? मग आता तुम्ही पण ऐकून घ्या, तुम्ही पण काय करा, तिकडून पोलीस कंप्लेंट करा आणि ते सुरेश आंधळेला इकडून पोलीस कंप्लेंट करायला लावतो मी.
आता हा बघा मेळ फक्त आपला. हां, केली ना आपण, कंप्लीट केली ना.
केले कधी कधी केले?
आज काल केली का आज केली, परवा दिवशी 2 दिवस झाले.
बरं, कोणाला विचारताय तुम्ही असं?
सासऱ्याला.
तुम्ही सासरा पण सोबत आहे आता का?
हो,
द्या त्यांना.
एकच मिनिट. हां बोला. टायगर ग्रुपचे इथं. एकच मिनिट.
हॅलो.
हॅलो,
हा बोला साहेब.
तुमच्या जावईची माझ्याकडे कंप्लेंट आली आहे. काय विषय नेमकं?
आता जावायचा विषय आता जावायला माहीत असेल बरं.
जावईचे विषय असं म्हणणं आहे की मी माझ्या साडूभाऊकडे मुली बायको गेलती, तिथून गायब आहे म्हणून म्हणतात.
ऐक,
आता दुसरी गोष्ट तुम्हाला विचारायचं आहे, तुमच्याकडे पण नाही म्हणतात मुलगी.
नाही नाही नाही, साडूबाबापासून गेलेलं नाही.
बरं.
भाई ऐका ना, तर विषय कसा आहे माहिती आहे का?
बरं, तुम्ही कोण आहे?
हा, समज मी मित्र आहे त्याचा, जे की मी सचिनचा बरं का, त्यांच्या साडूचा.
कोणाचं? सचिन साहेबांचे मित्र आहे का? बरं
हा, मी त्याचा साडू किंवा त्या आंधळे पाहुणे आणि सासरे आम्ही चौघं त्यांना सापडायला गेलो होतो
बरं.
हा मुलीला. तर विषय कसा आहे माहिती आहे का, यात झालं असं की मुलगी काय डायरेक्ट याच्याकडे नाही आली, साडूकडे नाही आलेली. मुलगी अगोदर आजीकडे त्यांच्याकडे गेली, बरोबर का? आणि तिथून साडूकडे आलेली.
मग तुम्ही एवढं दिवस कसं काय शांत बसलो होतं? पोलीस कंप्लेंट अगोदरच करायची होती ना?
ऐका ऐका ना, ऐका ना, आपण ऐका ना, आपल्यापाशी मुलगी आहे, बरोबर? आपण सांगितलं तिच्या नवऱ्याने सुद्धा सांगितलं की आहे तुम्ही या बाबा, नाही का? त्यावेळेस सुद्धा आनंद काय म्हणले माहिती का, नाही थोडे दिवस राहू द्या, ते मला थोडं बरं वाटू द्या, मी घ्यायला येईन, बरोबर? पण विशेष काय सर याच्यामध्ये की सगळ्यात पहिलं की आता सध्या सासरे आमच्या सोबत बसलेत, ज्यांना की त्यांची बायको सुद्धा त्या मुलीला घेऊन कुठं गेली माहीत नाही, त्यांना आज आम्ही सांभाळतो, बरोबर का?
बर.
यात विषय काय माहिती सर, ऐका ना, तुमच्या पद्धतीने जर तुम्हाला वाटत असेल बरं का, तर तुमच्या पद्धतीने कुठलाही गुन्हा दाखल करा किंवा काही करा, बरोबर का?
तुम्ही तुमचे मित्र जायबाईचं तुम्ही बोलताय बरोबर, त्यांना पहिले अगोदर पोलीस कंप्लेंट करायचं होतं ना, आजपर्यंत कसं काय बसले त्यांनी?
हां हां, ऐका ऐका ना, मला सांगा पोलीस कंप्लेंट करायचं त्याला काय अधिकार आहे? एक नवरा करायला पाहिजे किंवा कसा वडिलांनी करायला पाहिजे?
कोणाला? असं कसं काय तुम्ही असं कसं काय बोलताय?
बोल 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 बोल,
तुम्ही त्यांचे मित्र आहे म्हणून तुम्ही फोनवर बोलू शकताय, त्यांचा अधिकार नाही का त्यांची मेहुणी गेले म्हणून करू करायला?
बरोबर आहे.
हां, असं कसं काय बोलताय तुम्ही? हां,
ऐका ना, ऐका ना, आम्ही त्यांना काय म्हणतो, आंधळे पाहुणे काय म्हणतो, तुम्ही कंप्लेंट करा.
हो ठीक आहे, त्यांनी आता करतील. आता त्यामध्ये पण त्यामध्ये तुमच्या जायबाईचा पण मुद्दा येणार ना, असंच बाबा हिच्याकडे होते. मग त्यांना काय म्हणतोय मला की भैया की माझ्या जायबाई साडूभाऊकडे होती मुलगी, माझी बायको, असं म्हणून सांगते.
त्याला त्या आंधळे, ऐका ना, त्या आंधळेला विचारा त्यांना घेऊन आम्ही कुठे गेलो माहिती आहे का?
विचारलोय मी, विचारपूस करूनच सांगतोय.
एक मिनिट, माझं एक नाही का हां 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 हां
आता राहिली एक गोष्ट, मी दुसरी गोष्ट सांगतोय, ऐकून घ्या. तुम्हाला जर माहिती नसेल तर तुम्हाला ऐकून घ्या शांतपणे.
बरोबर आहे.
तुम्ही काय करा, तुम्ही पण काय तर गडबडमध्ये असेल मान्य करतो, त्यावेळेस तुम्ही पोलीस कंप्लेंट केले नाही, बरोबर?
हां बरोबर. आम्ही यांच्यासोबत सापडील त्यांना तर.
हां हां राईट. मग आता ऐकून घ्या, तुम्ही पण ते जायबाला का आपले आंधळेला बोला फोन करून.
हां हां
एक गोष्टीची त्यावेळेसच मार्ग निघतो, लक्षात ठेवा. आता त्याच्यावरती काही गोष्टी, आता परिणाम काय होत असेल त्याच्यावर, विचार करा, मानसिक त्रास किती होत असेल.
हां बरोबर. हां हां ऐका ना, ऐका ना.
आता ते सुरेश आंधळेवरती काय तुम्हाला शोभते का, म्हणजे बायको बाहेर निघून घेणं? आता तुमचे हेच गोष्टी तुमच्यावर घडलं तर कळेल लगेच.
आता ही गोष्ट ऐकता का? ही गोष्ट ऐकून तर अगोदर आमचं थोडंफार आम्हाला या दिवशी ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना,
अहो तुमचं मार्क काढतोय ना मी, तर त्यासाठी तुम्हाला बोललो ना. तुमची गोष्टी मी सहमती केलो, तुमचे पण तुम्हाला माहीत नसेल ही गोष्टी.
ऐका ना, माझं ऐका, माझं एक माझं एक ऐका ना. त्यांचा त्रास आम्हाला कळला म्हणून आम्ही ती शोध घ्यायला हा ज्याच्या घरी गेलोत का त्यांना विचारा, ते माणसाने आम्हाला फोन लावून काय सांगितलं माहिती आहे का?
हा राईट राईट. हम्म. हम्म.
माझ्या मुली असताना तुम्ही घरी गेले कसं काय? तो माणूस गुन्हा दाखल करायला गेला आमच्यावर की जर पोरगी आमच्या घरी नाही आणि तुम्ही माझ्या घरी डायरेक्ट गेली, माझी मुलगी एकटी.
हम्म.
सर तेच विषय आम्ही हातापाय पडून मिटविला की आमच्या त्यांनी गुन्हा दाखल करून नाही पोरीला काही बोलला म्हणून, बरोबर का? त्याच्यानंतर आगामी पावलं आम्ही काय म्हणून माहिती आहे का, जेवढे प्रयत्न करायचे आम्ही तेवढे केले, तुम्ही काय करा आता जा तुमच्या पद्धतीने गुन्हा दाखल करा, म्हणजे काही करा, आपला काय सापडायसारखं. आता आम्ही फिरलो, सासरा फिरलाय, कारण सासऱ्याचीच बायको आज नाही जी की मुलीची आई, बरोबर?
हम्म.
आज ते सुद्धा गावाकडे फिरतेत, इकडे जातात, त्या पाहुण्याच्याकडे जातात, बहिणीच्याकडे जातात, कुठंतरी जाऊन ते बी बसते, बरोबर का? यात झालंय असं की त्यात मिळत नाही कोणाला ते कुठेच.
हम्म. चालते ठीक आहे.
आणि ऐका ना, ते सासरे ऐका ना, ऐका माझं काय ऐका ना, ऐका ना, ते सासरे म्हणते एक नंबर देतो त्याच्यावर तुम्ही एकदा फोन करा.
जायबा ना तुमच्या मित्राला जायबाला द्या फोन.
त्यांच्याकडे होती म्हणा.
त्यांच्याकडे पोरगी होती, त्यांनी पैसे टाकले होते मुलीला, मुलीच्या आई.
बर बर.
करताय का तेवढं?
काय काय?
एक नंबर देतो, कोण आहे ते मुलीचे?
काका आहे म्हणजे मुलीचं, म्हणजे बायकोचे काका आहे.
हा आई, जे त्यांचे मुलीची आई आहे का, तिचे काका आहेत ज्यांनी त्यांना पैसे टाकले होते कुठं जायला,
कोणाला पैसे टाकले ते?
त्यांच्याकडे यायला, मुलीच्या काकाने,
मुलीचे काका म्हणजे जायबाईचे चुलत सासरे,
मुलीच्या काका नाही, आईचे काका.
आईचे काका, आईचे एवढं लांबचे रिलेशन.
हा मग ह्योच विषय झाला सापडणार का तिथे लांबच्या रिलेशन मध्ये कुठेतरी फिरते, बरोबर का?
मग ऐकून घ्या, तुम्ही काय करा, जायबांना सांगा की तुमची पण बाजू सेफ ठेवासाठी पोलीस कंप्लीट करा.
हा हा
केले ना अगोदर? आता केले ना?
हा ऐका ना,
केलेत का नाही विचारा अगोदर, नसेल तर करायला लावा.
ऐका ना, सासऱ्यांनी केली, ऐका ना, सासऱ्यांनी केली. तुम्ही जर म्हणत असाल तर आज आम्ही लग्नाला बाहेर आलो, उद्या लग्न आहे, परवा दिवशी आम्ही कबूल करून टाकतो.
नाही नाही, मग ते तुम्ही एवढं उशीर करताल ना, ते तुमच्यावर पडेल बघा दुसरं. त्यासाठी म्हणतोय तुमची बाजू सेफ ठेवण्यासाठी पहिलेच अगोदर तुम्ही पोलीस कंप्लीट करून टाका. जेवढं मला कळते, जेवढं मी काम करतोय याच्यामध्ये मी काम करतोय, तुम्हाला सेफ ठेवण्यासाठी बोलतोय.
हो सर, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, जायबाई राहायला पुण्यामध्ये बरं का,
हम्म.
लग्न बीडमध्ये.
अहो कुठे पण असू द्या, मी काय म्हणतोय पण बाजू त्यांची त्यांचं नाव फुटते ना ह्याच्यामध्ये, तुम्हाला कळतंय का?
कंप्लेंट कुठं करता?
तुम्ही तुमच्या मित्राची बाजू मांडून बोलताय मला माहिती आहे, बरोबर?
बरोबर बरोबर. हां
हा, मग ह्याच्यासाठी तुम्हाला पण सेफ करण्यासाठी म्हणतोय की आपली बाजू सेफ ठेवावं, त्यासाठी पोलीस कंप्लेंट करून ठेवायचा विषय संपला.
हां. कंप्लेंट आपल्याला आपल्या ठिकाणी जाऊन करावं लागेल ना सर, पुण्यामध्ये जाऊन.
सांगायचं सर असा असा विषय होता आणि असा अर्ज देऊन टाकायचं, पोलीस कंप्लेंट नको, अर्ज देऊन टाका तिथे.
काय नाही, सकाळच्या आज पोहोचलो.
हां हां, तुमची बाजू सेफ करण्यासाठी तुमची गोष्टी तुम्ही मांडल्यानंतर मला कळाली मग बाजू, बरोबर? हां.
आता ऐका ना सर बरं का, ते आपले आंधळे आहेत का त्यांना विचार, एक नवरा नाही आपले सासरा मेवना सोडताना साडू सोडताना एक माणूस अजून सोबत होता, मीच होतो बरं का सर.
हं,
तर ती समोरची पार्टी ज्यावेळेस म्हणली का आम्ही केस करणार आहेत, त्यावेळेस मी त्यांना सुद्धा एवढं म्हणलं, आम्ही CCTV समोर होतो म्हणलं, आम्ही काय तुमच्या घरी गेलो नाही, एवढं काय म्हणजे आम्ही मुलीला काही बोललो नाही, वाटलं तुम्ही गुन्हा दाखल करा काय अडचण नाही म्हणलं, तिथे CCTV होते बरोबर का.
हं, हं,
कारण समोरची पार्टी एवढी उघडी उघडीने बोलतो सर, काय तुम्हाला माहिती, एकुलती एक मुलगी होती त्यांची घरी.
हं, हं.
आता आरोप करणारे काही करू शकते बरोबर, त्याच्यामुळे आम्ही हां हां
बरोबर बरोबर, चालेल, काही हरकत नाही. मी जेवढं तुम्हाला बोललो तेवढं ते तुम्ही करून टाका. मी आंधळ्याला बोलतो ते विषय जे काय ते. हं? ठीक
हां हां चालते.
आहे. तुझे ते तुझ्या साडूला फोन लावलो, त्याने म्हणतात की माझ्याकडे आलीच नाही आता.
नाही त्यांच्या आले होते 8 दिवस, त्यांच्या येऊन तिकडे गेली बा असं ते पाहुणे त्यांच्या 8 दिवस होते असं.
हं. बरं, त्यांचं म्हणणं जेवढं आहे त्याने म्हणतात की आम्ही पण पोलीस कंप्लीट करणार त्याचा, कुठे गेले काय गेले आम्हाला पण माहीत नाही म्हणून सांगते त्याने.
हां
मग आता
त्यांचे होते 8 दिवस, मग त्यांचे कोणते गेले नागरगोजे आहे का नागरगोजे, त्यांचे गेले असं विषय असं.
हं, हं. नागरगोजे कोण आहे?
ती रिलेटिव्ह वाटतं नातेवाईक.
मग आता काय करा, ऐकून घे सगळ्यांचं, तू पोलीस सगळ्यांच्यावरती पोलीस कंप्लेंट कर. आणि तू कुठं आता कुठं राहतोस तू?
मी लासलगाव नाशिक.
नाशिकमध्ये.
हां लासलगाव नाशिक.
पण तिथे जा, तुझ्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जा आणि कुठे काय काय मॅटर झालं काय नाही, एक अर्ज कर, अर्ज करून डायरेक्ट पोलीस कंप्लेंट करून टाक.
ऐका ना दादा, ऐका ना दादा, त्या पुरीचं म्हणे की 18 नाही म्हणून केस करते ना, असं आहे ना, ते पुरीचं अजून 17 वय चालू आहे असं.
17वे चालू आहे.
हां
बरं.
आपले तुम्ही सचिन सोनवणे बघता का? सचिन सोनवणे ते रिलेटिव्ह आहे आपले नातेवाईक सचिन
हं, हं. कोण का असू ना आपल्याला, कोण का असू ना, देणं घेणं नाही आपल्याला.
हां
मी काय म्हणतोय कळतंय का तुला?
हां बोला ना दादा.
आता तुला पोलीस कंप्लीट करावंच लागेल, नाहीतर पोलीस नाही कंप्लीट केलं तर तू मुलगी आता काय तर होईल त्या मुलीला बघ.
नाही पण
शेवटी दुसराच तिसराच कोणीतरी उचलून घेऊन गेलं तर काय करणार? हं?
त्या पुरीचं 18 कंप्लीट नाही, 17 वय चालू आहे ना असा विषय ना.
अरे असेच तुमची उलाढ झाडा मॅटर असतात बाबा तुमचे, काय लोकांचे येड्याचे मॅटर असतात. मुलीचे वय नसताना सुद्धा तुम्ही लग्न करतात आणि मुलगी तुमच्यासोबत पण नाही, 2 वर्ष झाले म्हणजे 15 वर्षाचे असताना मुलीचं लग्न केलं तू, बरोबर?
हां हो ते बापान आम्हाला आधार कार्ड दाखवून पैसे घेतले, लग्न लावून दिलं.
मग किती चुकीचं आहे बघ तुम्ही. हां, ते पण मादरचोद त्याचा वडील, तुम्ही पण तसले लोक, कळत नाही तुम्हाला.
पण तिच्या बापान 2 लाख घेतले आणि आम्हाला काही सांगितलं नाही असं.
मग काय कर, तुमचे 4 लोक घेऊन जा तिथे आणि त्यांना चांगला धडा शिकवते जाऊन.
नाही पण ती मुलगी सापडली, आम्ही 4 लोकांनी येणार, पण ती मुलगी सापडली पाहिजे ना, विषय असा आहे ना दादा.
बरं बरं बरं, मग काय करू?